आपलं स्वागत आहे मुदखेड शहरात संविधान दिवस उत्साहात साजरा देशोन्नती वृत्त संकलन मुदखेड येथे सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन विविध संघटनांच्या वतीने उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तालुका पत्रकार संघाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे प्रभावी वाचन पत्रकार संघाचे जिल्हा संघटक संजय कोलते यांनी करून संविधानातील समता स्वातंत्र्य न्याय व बंधुता या मूल्याचे स्मरण करून दिले मुंबईतील सव्वीस ग्यारा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना देखील पत्रकार बातमी संघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी पत्रकार उत्तम हनुमंते अडव्होकेट मोहम्मद रईस दिनेश शर्मा प्रल्हाद मस्के साहेबराव गागलवाड शेख जब्बार धम्मदत्ता कांबळे शेख शमजो शमशुद्दीन अब्दुल रझाक यांची उपस्थिती होती मुदखेडून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मुदखेड पत्रकार संघाच्या वतीनं आपण गेल्या अनेक वर्षापासून संविधान दिन साजरा करत असतो त्या अनुषंगानं आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी देखील या ठिकाणी आपण सर्व मुदखेड तालुक्यातील पत्रकार संघाच्या वतीनं आज भारतीय संविधान दिन साजरा करत आहोत सर्व उपस्थित पत्रकारांना विनंती आहे की संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन या ठिकाणी मी करेन तेव्हा सर्वांनी पाठीमागं या ठिकाणी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करायचं आहे आम्ही आम्ही भारताचे लोक भारताचे लोक भारताचे भारताचे एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष निरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सर्व नागरिकास सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक राज न्याय, न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास, विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या, त्या सर्वांमध्ये व्यक्तीची, व्यक्तीची, व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास एक रोजी याद्वारे ते संविधान अंगीकृत आणि करून स्वतप्रत अर्पण करीत आहोत धन्यवाद सर्वांचे आभार मानतो आज भारतीय संविधान दिनानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय पत्रकार परिषद मुदखेड पत्रकार संघाच्या वतीने साजरा केला जातो याही वर्षी सर्व पत्रकारांनी या ठिकाणी संविधान दिनाला येऊन या उद्देशिकेचं पवित्र संविधानाचं आपण वाचन केलं त्याबद्दल सर्वांचं मी या पत्रकार संघाच्या वतीने मनस्वी आभार व्यक्त करतो धन्यवाद ये? हिंदी बोलो? आज नवंबर को तो, संविधान दिवस हर साल की तरह मुदखेड़ पत्रकार संघ की ओर से हमारे सभी पत्रकार भाइयों की ओर से हर हर साल इस संविधान दिवस को बड़े उत्साह से मनाया जाता है इस संविधान को पाठ कर कर हम हमारे जो भारतीय होने के नागरिक भारतीय नागरिक हो अच्छे एक अच्छे नागरिक होने का सबूत पेश करते हैं और हम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर को दिल से अभिवादन करते हैं जिन्होंने इतने बहुत प्यारा संविधान हमारे भारत देश को दिया और साथ ही आज 26 नवंबर में मुंबई हमले में जो हमारे वीर जवान शहीद हुए थे हम उनको भी हमारी मुख्यर पत्रकार संघ की ओर से याद करते हैं उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करते हैं जय हिंद जय संविधान डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जय सो डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जय सो भारतीय संविधान दिनाचा विजय सो भारतीय संविधान दिनाचा जय सो भारतीय संविधान चिरायू भारतीय संविधान चिरायू हो भारतीय संविधान चिरायू हो यानंतर सभी साक्षरता अंग्रेज़ी में भारतीय जवान शहीद झालेले आहेत त्या शहीद जवानांना देखील आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत सावधान विश्राम सर्वांचे आभार धन्यवाद हा